सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे अठ्ठेचाळीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. आता इकडं मुंबईमध्ये मेघना सकाळी किचनमध्ये नाश्ता बनवत होती आणि आदित्य उठून तसंच किचनमध्ये आला आणि त्यानं मेघनाला मागून मिठी मारली. गुड मॉर्निंग आदू, मेघना म्हणाली. गुड मॉर्निंग मेघू, आदित्य तिला पाठीमागून अजूनच मिठी घट्ट करत म्हणाला आणि तिचे केस बाजूला घेऊन पाठीवर तो किस करू लागला. श आदू, नाश्ता करायचा आहे, प्लीज करू दे ना. आणि आदित्य म्हणतो, तू कर ना तुझं काम, मी माझं काम करतो, असं म्हणत तो तिला उचलून घेतो आणि हॉलमध्ये नेऊन सोफ्यावर झोपवतो आणि तो तिच्यावर येतो. आता तो तिला किस करणार इतक्यात मेघना म्हणते, नोकर काका आले. आणि आदित्य तिथून घाबरून पळाला. तशी मेघना खूप हसायला लागली आणि आदित्य चिडून म्हणतो, बघतोच तुला, थांब, येतोच थोड्या वेळात. आता आदित्य बाथरूममध्ये जातो आणि तो आंघोळ करायला लागतो. आंघोळ करतो आणि जोरात ओरडतो, मेघना माझा टॉवेल. आता मेघना नाश्ता बनवत होती आणि आदित्य नुसता ओरडत होता, टॉवेल टॉवेल. आणि ती त्याच्या आवाजाने आता हैराण झाली आणि म्हणाली, मी तर टॉवेल आतमध्येच ठेवला होता, मग हा टॉवेल टॉवेल का करतोय, हा मुद्दाम असं करतोय. मग ती तावातावाने आत गेली. आदित्य बाथरूममध्ये होता आणि तिनं दरवाजा वाजवला. त्यानं दरवाजा उघडला, त्याला नुसता टॉवेल दिसला. आता त्यानं खटाळपणा करत टॉवेलसहित तिचा हात पकडला आणि तिला बाथरूममध्ये ओढून घेतली आणि पाठीमागून तिला मिठी मारत डोळे मिटून बसला. आणि दोघेही आता शॉवरच्या पाण्याखाली चिंब भिजून गेले. आदित्य सोड ना आदू, मी पूर्ण भिजली आहे रे, सोड ना रे, ती त्याला म्हणाली. आता मी नाही तुला सोडणार, मगाशी तू काय केलंस ग? आणि ती म्हणाली, मी काय केलं रे, तुला नाही माहीत, इतक्यात विसरली पण तू, तू मगाशी मला किस का घेऊन नाही दिला? आणि ती म्हणाली, तू मला कधी किस करत होतास रे, सोड ना आदित्य. ती सारखी सारखी हेच म्हणत होती आणि आदित्य आता तिच्या मानेवर किस करत होता आणि आता तिनं जोरात त्याच्या पोटात एक गुद्दा मारला. तसा तो ओरडला आणि त्यानं खाडकन डोळे उघडले तर तो अजूनच जोरात ओरडला, तू तू काय करतोस इथे मूर्खा, असं म्हणून आदित्यनं लाजून चड्डे टॉवेल कमरेभोवती गुंडाळला आणि त्या नोकराने डोळे मिटूनच घेतले. आदित्य सर, अहो मी तुम्हाला टॉवेल द्यायला आलतो इथे.
तुला मी मागितला होता का टॉवेल, बावळट? आदित्य चिडून त्याला म्हणाला. अहो सर, मला मेघना मॅडमने इथे पाठवलं, नोकर म्हणाला. हो का, आणि ती काय करते? त्या नाश्ता बनवत आहेत. मग तुला यायची काय गरज होती, नको म्हणायचं ना तिला, आदित्य चिडून म्हणाला. सर, अहो मी असं कसं त्यांना नको म्हणू, मी नोकर आहे इथला. ओ गॉड, गाढवा तू चल आधी बाहेर, हो बाहेर, आउट. आता बिचारा नोकर चिंबवला होऊन बाहेर आला आणि त्याचं तोंड खूप बारीक झालं होतं. त्याला पाहून मेघना खूप खूप हसायला लागली आणि थोड्या वेळाने आदित्य तयार होऊन खाली आला. डायनिंग टेबलवर रागात बसला आणि तिनं तिरक्या नजरेनं त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, टिप टिप बरसा पाणी. तसं आदित्यनं खूप रागात गाल फुगवून तिच्याकडे पाहिलं आणि तिनं स्वतःच्याच तोंडावर एक बोट ठेवलं. आणि तिनं आता आदित्यची कॉलर पकडून क्यूट फेस करून त्याला म्हणाली, आदित्य सॉरी ना. आणि तो तरीही गप्पच बसला. आता तो खरंच तिच्यावर चिडला होता. तिनं त्याच्या कमरेत हात घालून त्याला गुदगुल्या केल्या आणि तो म्हणाला, मेघना गप्प बस, आणि तू का वाढलंस ग मला नाश्ता, तो वाढेल ना. आणि आता मेघनानं काही न समजून त्याला विचारलं, कोण तो? आणि आदित्य तिला म्हणाला, ज्याला तू टॉवेल घेऊन पाठवला होता तोच तो. आणि ती तिचं हसू ओठांनी दाबून म्हणाली, अरे मी बिझी होते शोना, तुलाच उशीर झाला असता, परत माझ्यावरच तू चिडत बसला असता. आणि आदित्य रागात म्हणाला, इतकी कशात बिझी होतीस ग तू? आणि नवऱ्याला टॉवेल देणं हे त्याचं काम आहे की तुझं? आणि मेघना म्हणाली, अरे ते माझंच काम आहे, पण मी खरंच गडबडीत होते रे, तुला उशीर होतोय ना म्हणून मी नाश्ता बनवत होते, मगाशी सुद्धा तुझ्यामुळे खूप वेळ वाया गेला ना माझा. आणि तो म्हणाला, असा किती वेळ लागतो ग टॉवेल द्यायला नवऱ्याला? आणि मेघना हसून म्हणाली, त्या नोकरापेक्षा तर नक्कीच जास्त लागला असता मला, हो ना? आणि आता ती हसायला लागली आणि मग तोही हसला. आणि आधी एक घास त्यानं तिला चारला आणि मग तो नाश्ता करून निघणार इतक्यात आईचा फोन आला. आता धुतलेले केस, लाल रंगाची साडी, गळ्यात मंगळसूत्र, भांगात सिंदूर, हातात हिरव्या बांगड्या आणि दोन भुवयांमध्ये छानशी छोटी लाल टिकली आणि ओठांना हलकीशी गुलाबी लिपस्टिक. अप्रतिम दिसत होती मेघना. आणि आज तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं, वेगळीच चमक होती. आज तिचा चेहरा खूप खुल्ला होता. आणि तिनं हसूनच व्हिडिओ कॉल रिसीव्ह केला. तशी अंबिका देवी म्हणाली, काय गं आज इतकी खुश कशी काय दिसतेस? फार टवटवी आली आहे तुझ्या चेहऱ्यावर. तुझी इतकी कळी का खुलली आहे गं सुनबाई? खूप सुंदर दिसायला लागली आहे तू आज, आणि चेहरा पण किती चमकतोय, काय खास बात आहे? आणि मेघना लाजून म्हणाली, काही नाही हो आई, रोज असते तशीच तर आहे मी. आता अंबिका देवीची जाणकार नजर होती, ती चुकणार नाही कधी. मग अंबिका देवी म्हणाली, रोजच आहे असं म्हणतेस, पण मला असं वाटतं की काहीतरी गुड न्यूज आहे.
काय लपवताय का आमच्यापासून? मेघना खरं खरं सांग. तशी मेघना लाजून पळाली. मग फोन आदित्यनं घेतला आणि म्हणाला, आई तुला काय घाई झाली आहे ग एवढी नातवंडांची? माझी बायको बघ किती लाजते. आणि तशी अंबिका देवीही हसली आणि म्हणाली, हो का बदमाश, आता ती तुझी बायको का? आणि कधीपासून झाली रे ती तुझी बायको? याआधी तर सारखा तुझी सून तुझी सून असं म्हणत होता ना? याद राख, ती माझी सून आहे. आणि तसा आदित्य म्हणाला, बरं बाई, ती तुझीच सून आहे, ठीक आहे ना आता तरी? आणि मग अंबिका देवी त्याला म्हणाली, आणि मी मेघनाला हक्कानं नातवंड मागणार, तो माझा हक्क आहे. मेघना आता बाजूला उभं राहूनच सगळं ऐकत होती. अंबिका देवी म्हणाली, आदित्य, ते माझं आणि माझ्याच्या सुनेचं सिक्रेट आहे, कळलं? तू मध्ये मध्ये बोलू नकोस. आणि आता आदित्य चावटपणा करत म्हणाला, हो का, बरं, मी नाही ह्यामध्ये पडणार, पण मग माझ्याशिवाय कसं तुला तुझी सून नातवंड देते ते बघतोच मी. तसं मेघनानं त्याला डोळे वटारून एक फटका दिला आणि हळूच म्हणाली, काही काय बोलतोस रे, जरा भान ठेव ना बोलताना, बदमाश कुठला. आणि आता आदित्य हसून म्हणतो, बघ आई, तुझ्या सुनेला सुद्धा आता मीच बदमाश वाटायला लागलोय, तुम्ही दोघी ना एकसारख्याच आहात. आणि आता अंबिका देवी त्याला म्हणते, शेवटी सून कोणाची आहे रे? आणि आदित्य म्हणाला, हो बाई हो, तुझीच आहे सून. बस आता मी निघू का, खूप उशीर झाला आहे मला आधीच तुझ्या सुनेमुळे. आणि मेघना म्हणाली, नाही आई, हाच जास्त वेळ बाथरूममध्ये होता आणि आता माझं नाव घेतोय. आणि अंबिका देवी हसून म्हणाली, अगं मेघना, तू मला सांगतेस? अगं तो कसा आहे हे मी चांगलंच ओळखते बाळा, तुझा काही दोष नाही. आणि आता त्याच्या आईचं हे बोलणं ऐकून आदित्यनं मान हलवून गोल गोल डोळे फिरवले आणि बाय म्हणत हळू तिच्या हाताला किस करत तिला डोळा मारून तो निघून गेला. आणि अंबिका देवी म्हणाली, मेघना बाळा, उद्या सकाळी लवकर इकडे यायला निघा बाळा, इकडं लग्नाचे सगळे प्रोग्राम सुरू झालेत, विशाल पण मिस करतोय आदित्यला, तुम्ही दोघे नाही तर कशातच मन लागत नाही ग इकडं आमचं. आणि अमृताला पण साथ होईल ना ग तुझी, तिला पण इथं एकटं वाटतंय ग खूप, इथे आल्यापासून खूप शांत शांत झाली आहे ती. लवकरात लवकर या बाळांनो, वाट बघतोय सगळे तुमची, असं म्हणत अंबिका देवीनं आता फोन ठेवला. मग मेघनाचा दिवस असाच कामात गेला आणि आज तिनं आदित्यला सकाळी जो त्रास दिला होता त्याची भरपाई म्हणून त्याच्यासाठी तिनं candle light dinner surprise plan केला. आता आदित्य ऑफिसमधून घरी आला आणि घरात सगळा अंधार पडलेला होता. क्षणभर त्याला थोडी भीतीच वाटली. मेघना, ए मेघना, असं त्यानं तिला हाक मारायला सुरुवात केली, पण ती ओ देत नव्हती. आता त्यानं कसं बसं सोफ्यावर बॅग टाकली आणि तो लाईट लावायला जाणार इतक्यात तिनं एक कॅन्डल लावली आणि त्या मंद प्रकाशात तिचा सुंदर चेहरा उजळून निघाला.
आणि आदित्यच्या काळजात धस्स झालं. त्याचे डोळे तिच्यावर स्थिरावले. ती खूप खूप सुंदर दिसत होती. तिनं केसाचा आंबाडा घातला होता, छान साडी घातली होती. आजही आदित्यला तिची भुरळ पडली. मग मेघनानं डायनिंग टेबलवर सगळ्या कॅन्डल लावल्या आणि त्याला हसून म्हणाली, आदू अरे बघतोस काय असं, जा फ्रेश होऊन ये ना पटकन. आणि त्याला आता तिला मिठी मारल्याशिवाय अजिबात राहत नव्हतं. तो तिला मिठी मारायला जाणार इतक्यात ती म्हणाली, आदू आधी फ्रेश होऊन ये ना रे. आणि तो गुपचूप हसत गेला आणि दोनच मिनिटात खाली आला. मग दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहून डिनर केला आणि आता ती किचन आवरत बसली. पण आदित्य उतावळी झाला होता. त्याला पटकन ती बेडरूममध्ये यायला हवी होती, पण मेघना इकडून तिकडं फिरत होती. शेवटी तो थकला तिची वाट पाहून आणि खाली आला आणि म्हणाला, मेघना अगं काय हे, चल ना पटकन. आणि ती म्हणाली, अरे झालंच आदू, दोन मिनिट फक्त. नाही हा, आधी चल, ते ठेव बरं सगळं, आदित्य तिला म्हणाला. पण ती त्याचं ऐकत नव्हती. आता आदित्यनं सकाळपासून तिचा वेट केला होता आणि तो चिडून म्हणाला, मेघना तू येणार आहे की नाही? अरे हो येते मेघना, मी तीन म्हणेपर्यंत तू जर नाही आलीस तर बघच आता, मी तीनपर्यंत काउंट करेल हां. पण ती आपली कामातच बिझी. मग आदित्य म्हणाला, एक दोन तीन. आणि त्यानं सरळ तिला अलगद मिठीत उचलून घेतलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. आणि मेघना त्याच्याकडे आता एकटक पाहत होती. त्यानं तिला बेडवर ठेवलं. मेघनानं त्याच्या गळ्यात हात टाकले होते आणि तिच्या मादक अदांनी तिनं त्याला घायाळ करायला सुरुवात केली. तिनं आदित्यच्या छातीवर हातानं दाब देऊन त्याला मागे ढकलला आणि बेडवर आडवा पाडला आणि पुढे झुकून त्याच्या सगळ्या शर्टची बटणं काढायला सुरुवात केली. तसा आदित्य गालात हसला आणि त्याच्या शर्टची बटणं काढून त्याची कॉलर तिने पकडली आणि त्याच्या तोंडाजवळ तोंड नेलं. आता आदित्य तिच्या ओठांकडे एकटक पाहत होता. त्याला धीर धरवेना. तो तिच्या तोंडात तोंड घालणार इतक्यात त्यानं तिला दूर ढकलला आणि ती बेडवर उठून बाजूला झाली आणि तिनं म्युझिक लावलं आणि तिनं त्याच्या हातात हात घालून डान्स करायला सुरुवात केली. तिच्या आजच्या या सरप्राईजने आदित्य खरंच खूप खुश झाला होता. त्यानं पुन्हा तिला किस करायला बघितला, पण तरीही तिचे नखरे सुरूच होते. ती त्याला डिवचत होती आणि आदित्य आता चिडला. त्यानं झटकन तिच्या कमरेत हात घातला आणि तिला जवळ ओढली. तशी तिची छाती त्याच्या छातीला प्रेस झाली आणि ती खूप खूप शहारली. त्यानं तिच्या केसांचा आंबाडा सोडून तिच्या तोंडात तोंड घातलं आणि आता तिच्या शरीरात वीज व्हायला लागली. मेघनानं सुद्धा डोळे मिटून त्याला साथ द्यायला सुरुवात केली. त्यानं तिला खूप फोर्सफुली आणि पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. आजही ती त्याचा तो बेभान चुंबनांच्या वर्षावाचा मारा अनुभवत होती. आदित्य सर्व शरीरभर तिला कुस्करत होता.
आणि ती उत्कटपणे शरीराची मादक हालचाल करत होती. ती पाहून तो आणखीनच चेकाळत होता. आणि आता मेघना अधीर झाली. ती स्वतःच जाऊन बेडवर झोपली आणि दोन्ही हात उंचावून त्याला गोड हसून तिनं त्याला जवळ बोलवलं. आदित्य तिच्या जवळ गेला आणि ती म्हणाली, आदू आता मला धीर धरवत नाही रे. आणि त्यानं लाईट ऑफ केली आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला सुरुवात केली. आता रूमभर मेघनाच्या मादक असे सुस्कारे घुमत होते. मेघना पुन्हा एकदा त्याच्या प्रेमाच्या वर्षावाने तृप्त आणि शांत झाली. आदित्य तिच्या शेजारी दमून झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघना लवकर उठली. ती बेडवरून खाली उठणार तोच आदित्यनं तिला ओढून पुन्हा मिठीत घेतलं आणि ती त्याला म्हणाली, आदू मला उठू दे बरं आता, आपल्याला निघायचं आहे. आपल्याला निघायचं आहे थोड्या वेळाने. आज रात्रीपर्यंत पोहोचलो पाहिजे आपण गावाकडं. तिकडे सगळी आपली वाट बघत आहेत. आवरून दे बरं मला, आज हळद आहे विशालदादाची. सोडणार आहे आदू. पण आदित्य काही तिला सोडेना. त्याचं अजून मन भरलं नव्हतं रोमॅन्स करून. तो तो तिला अजून घट्ट पकडू लागला आणि त्यानं तिला बेडवर आडवं झोपवलं आणि तो तिला किस करणार इतक्यात तिला उलटी आल्यासारखं झालं. तिनं त्याला जोरात मागे ढकललं आणि ती पळतच बाथरूममध्ये गेली. आणि आदित्यला वाटलं तिनं मुद्दामून त्याला ढकललं आणि तो तिच्यावर चिडला. त्याला काहीच कळलं नाही की तिला उलटी आलती म्हणून ती पळाली होती. उलट त्याला वाटलं की तिनं मुद्दामूनच तोंड तसं केलं आणि ती अंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. आता ती बाथरूममधून आली. मेघना बाथरूममधून फ्रेश होऊन आली तर त्यानं तिच्याकडे दुर्लक्ष केलं. तिला खूप कसतरी होत होतं आणि आदित्यनं तिच्याकडं न बघताच बाथरूममध्ये तो सरळ निघून गेला. मेघना खाली आली आणि ती किचनमध्ये जाऊन नाश्ता करायला लागली. पण तिला अचानक चक्कर आली आणि ती खाली कोसळली. तसं आदित्य पळतच खाली आला. त्यानं तिला सोफ्यावर बसवलं, तिला पाणी दिलं. ती आता त्याच्यावर खूप चिडली होती, कारण ती बाथरूममधून आल्यावर तिचं खूप दुखत होतं. तिचं तोंड पण बारीक झालं, पण आदित्यनं तिच्याकडे साधं बघितलं सुद्धा नव्हतं आणि तिला सरळ सरळ इग्नोर करून तो बाथरूममध्ये निघून गेला होता. त्यामुळे ती आता त्याच्यावर खूप चिडली. आता आदित्यनं एका प्लेटमध्ये नाश्ता घेतला आणि तो चेअरवर बसला. तशी मेघना उठून निघाली आणि आदित्यनं तिचा हात पकडून तिला जवळ ओढून घेतलं. त्यानं तिला मांडीवर बसवली आणि आणि ती खूप शहारली. तिनं आता लाजून दुसरीकडेच बघितलं आणि उठायला लागली. तसं आदित्यनं तिला खाली दाबली आणि म्हणाला, कुठे निघालीस? खा ना आता, किती हट्टी आहेस ग. आणि मेघना म्हणाली, मी हट्टी आहे की तू सकाळपासून रुसला होता ना माझ्यावर.
तीही माझी चूक काही नसताना. तू खरंच आदित्य खूप खूप वाईट आहेस, असं म्हणून ती आता रडायलाच लागली, तेही मुसमुसून. आता त्यानं तिचा चेहरा दोन्ही हातात घेतला आणि तिनं पुन्हा मानेला झटका दिला. आता तिचे नखरे सुरू झाले होते. ती त्याचे हात झटकत म्हणाली, सोड मला, जाऊ दे. आणि तो म्हणाला, नाही सोडणार, कुठं जाशील? आणि मला सोडून जाशील का? आणि मेघना म्हणाली, जाईल कुठं पण, तुला काय देणं घेणं आहे तेव्हा? तुला फक्त चिडता येतं ना? आणि आदित्य तिला मिठीत घेत म्हणाला, मला फक्त चि चिडता येतं तर मग हे काय करतोय मी आत्ता सांग ना? मला बायकोला मनवता पण येतं, हो की नाही? आणि आता तो तिची अशी गोड गोड बोलून समजूत काढत होता. आता मेघना गप्पच बसली आणि आदित्य म्हणाला, मेघना तू आधी खाऊन घे ना, नाहीतर आणखी चक्कर आली तर. आणि ती म्हणाली, येऊ दे, तुला काय पडलं आहे तेव्हा? मी मेले तरी काय फरक पडणार आहे ना तुला? तुझ्यामुळे चक्कर आली मला. आणि काल रात्री मला नीट जेवू तरी दिलंस का तू? रोमॅन्ससाठी किती अधीर झालता ना, आणि आता आला आहेस माझी समजूत घालवायला. आणि त्यानं आता चिडून तिच्या गालावर चापट मारली आणि ती आश्चर्यचकित होऊन म्हणाली, आदित्य तू मला मारलंस, चक्क मला मारलंस तू आदित्य. आणि आदित्य म्हणाला, अजून मारेल जर पुन्हा असं काहीतरी मूर्खासारखी बोललीस तर. तुला आधी पण बोललो होतो ना मी, असं अभद्र बोलायचं नाही म्हणून, मरणाची भाषा करायची नाही, तरी बोललीस ना तू. आता आदित्यला मेघनाला गमवायची भीती वाटत होती आणि ती म्हणाली, पण आधी तूच जखम देतो आणि मग मलम लावायला येतो. मलम नाही तर बाम लावतो मुद्दामच. सोड बरं मला, नको येऊ माझ्याजवळ. मेघना आता खरंच खूप चिडली होती त्याच्यावर. तिची उगीच चिडचिड व्हायला लागली होती. आणि आदित्य ठाम आवाजात तिला म्हणाला, आधी खाऊन घे आणि मग जा कुठे जायचं तिकडं. आणि ती म्हणाली, नाही खात मी. आणि आदित्य म्हणाला, बापरे किती हट्टी आहेस अगं माणसानं, अगं घे ना खाऊन, अगं मला खूप झोप आली आहे गं, परत आवर, खा ना पटकन. आणि तो तिला न सोडता म्हणाला. आणि ती म्हणाली, मग जा ना झोप, तुला कुणी सांगितलं आहे माझ्यासाठी इथे थांबायला? आणि तो म्हणाला, मग चक्कर येऊन कोण पडलं होतं मगाशी धपकन? जरा म्हणून अंगात जीव नाही, एक दिवस नाही नीट खाल्लं तरी लगेच चक्कर येते तुला. आणि किती बडबड करतेस ग. बडबड करून इतकी एनर्जी वाया घालवण्यापेक्षा सेव्ह करून ठेवत जा शरीरात, अशी उपयोगी येते मग. आणि तुला काही झालं तर तुझी सासू जीव घेईल बाई माझा, तिची लाडकी ना तू, आणि तुझी लाडकी ती. चल खा बरं आता. आणि मेघना म्हणाली, हो आहेतच त्या माझ्या लाडक्या, आणि तुझ्यापेक्षा जास्त ते माझे लाड करतात, तुला काय करायचं रे? आणि तो म्हणाला, ठीक आहे बाई, माझं घर, माझी आई, आणि वर मलाच काय करायचं.
ओके, नाही खायचं ना तुला? नाही ना ऐकायचं माझं? मग मीही निघालो बाहेर, उठ माझ्या मांडीवरून, असं म्हणून तो निक्षून धारदार आवाजात तिला म्हणाला आणि तो उठायला लागला. आता मेघना त्याच्या मांडीवरून उठतच नव्हती. ती तशीच सगळा भार टाकून त्याच्या मांडीवर बसली, कारण तो चिडून बाहेर गेला तर पुन्हा लवकर घरात यायचं नाही अशी तिला भीती वाटत होती आणि मग गावाकडे दुपारनंतर निघायला अजूनच उशीर होईल. मग ती उठेना म्हणून तो पुन्हा म्हणाला, आता उठ ना, जातो मी, उठायचं होतं ना तुला, जा, सोडली आहे तुला मी. आणि ती म्हणाली, नाही उठणार, माझी मर्जी, आणि मला इथून उठवणारा तू कोण रे? आणि मग तो म्हणाला, चांगलीच जबरदस्ती आहे बाई तुझी, अगं मी तुझा नवरा आहे. आणि ती म्हणाली, त्याचाच उलटा अर्थ रावण असा होतो, कळलं? आणि आदित्य म्हणाला, you mean to से मी रावण आहे, राक्षस आहे? आणि ती म्हणाली, हो, तू रा राक्षसच आहे. आणि आदित्य म्हणाला, काय रावणासारखं वागलो ग मी तुझ्यासोबत? आणि मेघना म्हणाली, किती दुष्टपणे वागतोस रे माझ्यासोबत, मला त्रास देतोस, रडवतोस, रावणानं सुद्धा सीतेला खूप रडवली होती, तू जसं मला रडवलं ना तसंच. आणि आदित्य तिला पुन्हा मिठी मारत म्हणाला, बरं आता रावण नाही तर राम बनून माझ्या या सीतेवर खूप खूप प्रेम करतो हा मी, पण आधी खाऊन घे बरं थोडं, घे ना खाऊन प्लीज. मग तीही तयार झाली. आता दोघांनी नाश्ता केला. आदित्य तिला म्हणाला, मी टेरेसवर थोडा वेळ बसतो, तुझं इथलं झालं की तू पण ये वर. आणि तो वर निघून गेला. थोड्या वेळात मेघना वर आली. कोवळ्या उन्हात दोघेही थोडा वेळ बसले आणि आदित्य अंघोळ करण्यासाठी पुन्हा बेडरूममध्ये आला. अंघोळ करून तो पुन्हा टेरेसवर आला तर मेघना टेरेसवर नव्हतीच. तो पुन्हा खाली निघाला तिला शोधायला, तर ती त्याला आडवी आली आणि तिला अशी समोर पाहून आदित्य तिला एकटक पाहू लागला. त्याला तर धक्काच बसला तिला बोल्ड लुकमध्ये पाहून. मेघनानं पाचच मिनिटात साडी चेंज केली होती. फारच झिरझिरीत नेटची साडी घातली होती तिनं, लाल रंगाची, त्याच रंगाचा स्लीवलेस ब्लाऊज आणि सगळे केस मोकळे सोडले होते एका बाजूने. एका हातातल्या बांगड्या काढून टाकल्या होत्या तिनं. ओठांवर लाल लिपस्टिक खूप डार्क लावली होती. मेघनाला बनवताना देवानं सुद्धा खूप विचार करून बनवलं होतं, जसं अमृताला बनवलं होतं तसंच. तिला कुठेही उणीव नव्हती, कसलीच कसर किंवा कमतरता नव्हती. सगळं कसं आखीव रेखीव होतं, योग्य होतं. साजेशी उंची, हरणीसारखे टपोरे डोळे, नाजूक ओठ, उंच मान, निमुळती हनुवटी, सुंदर आटोपशीर सरळ नाक, सडपातळ पण गुबगुबीत वाटावा असा घाटदार कमनीय बांध्यांचा तिचा देह, दुधालाही लाजवेल इतका पांढरा शुभ्र, हाताची नाजूक सडपातळ बोटं आणि तिचा हा लूक त्याच्या आतमध्ये वणवा पेटवत होता. तो वणवा त्याला आतमध्ये भडकवत होता. आणि ती हसून टेरेसवर निघाली तसं त्यानं तिचा हात पकडला आणि तशीच तिला भिंतीसोबत दाबली. त्यानं तिच्या दोन्ही मनगटावर हात ठेवून तिचे हात भिंतीसोबतच जखडून ठेवले. त्यानं त्याच्याही नकळत तिची मनगटे इतके जोरात पकडली होती की तिची हाडं दुखायला लागली होती.
आणि तिची नजर लाजून झुकली. खूप जवळ होता तो तिच्या, अगदी हवा शिरायला सुद्धा दोघांमध्ये जागा नव्हती. आणि आदित्य तिच्या कानात म्हणाला, मेघना आज तू कमालीची हॉट दिसत आहेस, नक्कीच काहीतरी अनर्थ घडणार आहे आज, असं माझं मन मला सांगतंय. आणि ती त्याच्या या मादक आवाजाने आणि शब्दाने खूप खूप शहारली. तो म्हणाला, तू बहुतेक माझा आज मर्डर करणार आहेस हो ना? हे कसले सरप्राईज म्हणायचं गं, काल एक आज एक. आणि मेघना तिची मादक नजर त्याच्या डोळ्यात घालून लटक्या रागात म्हणाली, जर असं होणार असेल तर सोड मला, मी चेंज करते लगेच. आणि आता तो तिच्या मोकळ्या केसात तोंड खुपसून म्हणाला, आता कसा असा सोडू मी तुला, ते माझ्या हातात नाही आता, कारण माझं मन माझं ऐकतच नाही. ते तर तुला वश झालं आहे ना, तुझं गुलाम आहे ते. आणि आता हे ऐकून मेघनाचे गाल लाल व्हायला सुरुवात झाली. तिचे लाल चुटूक ओठ त्याच्यासमोर होते आणि मेघना त्यांना समर्पित होण्यासाठी पूर्ण तयार झालेली, नजर झुकवून उभी असलेली ती ती त्याला म्हणाली, टेरेसवर जायचं नाही का आता? आणि तो म्हणाला, नाही, तिथे लोक आहे ना, त्यांनी तुला पाहिलं तर, आणि माझ्या मेघनाला कोणीच बघायला नको, तिला फक्त मीच बघणार, तुला कोणाची दृष्ट लागली तर. आणि असं म्हणून त्यानं तिला खूप खूप आवेगानं बेभान होऊन सरळ तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिच्या नाजूक गुलाबी ओठांना फार हार्ड किस करू लागला. आणि तिला आता खूप वेदना व्हायला लागल्या. तिनं त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढलं. ती म्हणाली, आदू अरे हळू ना, मला त्रास होतोय. आणि आदित्य म्हणाला, पण तू अचानक असं कसं गं तयार झालीस? तुला तर गावाकडे जाण्याची तयारी करायची होती ना? आणि मेघना लाजत म्हणाली, ते तू सकाळी रुसला होता ना माझ्यावर, आणि आपण तिकडे गेल्यावर मग परत आपल्याला जवळ झोपता येणार नाही आणि एकत्र टाईम पण मिळणार नाही घालवायला आठ दिवस. आणि मी कालच तू ऑफिसला गेल्यावर सगळी पॅकिंग केली होती, फक्त थोडीच बाकी आहे, मेघना म्हणाली. आणि आदित्य हसून तिला म्हणाला, हो का, मॅडमनी आधीच सगळी पॅकिंग करून ठेवली होती म्हणजे रोमॅन्स करण्यासाठी. मग मला आज अडवू नकोस अजिबात मेघू, प्लीज. मला तुझ्या तुला माझ्या पद्धतीने तुझ्यावर प्रेम करू दे, करू देशील ना?
मला.
आणि तिनं होकार देत अलगद डोळे मिटून त्याला पुन्हा एकदा ती शरण गेली. तर कसा होता आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि जर नवीन कोणी असेल तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.